सांगतो की न आंघोळ करता लग्नही केलं आणि इथेही आलो. हे याचे कारण एकच, आज या पद्धतीने आलो, परंतु मला आठवते मागल्या वर्षी सर, मला वाटते आपला जो पुण्यतिथी सोहळा होता तो 29-30 तारखेला होता, 30-31 होता. आणि मी तेव्हा माझ्या वडिलाची लाकड सावडून वर्धा नदीत शिरून या कार्यक्रमाला आलो होतो. मला त्यातून अजून पूर्ती भेटली की मागच्या वेळेस आपण वडिलाची राखड नदीमध्ये म्हणजे वितरित करून इथं आलो, तर आज तर आपण थोडं बिमारच आहे म्हटलं तरी इथपर्यंत आपण पोहोचायचं. कारण हे आणि फक्त आणि फक्त पेठे सरांचं जे माझ्याबद्दल काही प्रेम आहे, त्यांनी मला एवढं मोठं घडवलं. प्रत्येक जणांनी माझा राष्ट्रसंत आणि गाडगेबाबांच्या फोटोकडे पाहून प्रत्येक जण बोलत होतो, परंतु मी दोन आणखी साक्षात माझ्यासाठी असलेले राष्ट्रसंत आणि गाडगेबाबा माझ्यासाठी इथे बसलेले आहेत, सावरकर सर आणि पेठे सर. जेवढे ग्रामगीताचार्य काल आलेले आहेत, जेवढे ग्रामगीताचार्य काल आले, या प्रत्येक ग्रामात जर गुरु कोणाला मानलं असेल तर प्रत्येकाने पेठे सरांना मानलं. कारण म्हणजेच तुम्ही समजून घ्या की पेठे सराचा सेवा मंडळाप्रती किती मोठा एक काम आहे, त्यांचं त्याग आहे, परंतु त्यांना त्या गोष्टीचा कसलाही अभिमान नाही. आम्ही दररोजच प्रत्येक गावात पुण्यतिथीला जातो, प्रत्येक गावामध्ये आमचे दोन शब्द होतात. आम्ही सेवा मंडळाबद्दल बोलतो आणि कार्यकर्त्यांबद्दल बोलतो, सर्व बोलतो, परंतु आज काहीच बोलायची तशी काही इच्छा नाही. माझे तीन गुरुजन आहेत, फक्त मी त्या तीन गुरुजनांबद्दल थोडं थोडं बोलतो आणि 2 मिनिटात माझा आटपवतो. मागं डोईजोडे सर आहे. डोईजोडे सर मला 8, 9, 10ला सायन्सला होते. सायन्स डोईजोडे सर शिकवायचे. त्यांना हे किस्से माहित नाही, पण तू माझ्या जीवनातले किस्से आहे म्हणून मी आज हा योग आहे म्हणून सांगून देतो. आणि मला मी बेश्रम असल्यामुळे मला काही ते वाटत नाही, कारण सर मी शिकू जरी शकलो नाही तरी सुसंस्कृत तुमच्याच आशीर्वादानं आहे आणि मला कुठंतरी या कार्याची सेवाही तुमच्या त्या तुमचा जो धाक होता त्याच्यामुळे होता. डोईजोडे सर होते, मला सायन्स शिकवायचे, मी सायन्स घेतलं होतं. बाबाची खूप इच्छा होती पोरगा इंजिनियर, सॉरी वकील झाला पाहिजे म्हणे, आमचा वकील होतोच. तर सरने मला माझे काही पेज लिहायचे होते आणि मी शुक्रवारी रात्री ते पूर्ण पेज लिहिले, परंतु शनिवारी ती वही आणली नाही मी. मला सरचा धाक होता म्हणून मी तेव्हा सायन्स सोडून दिलं. मी केव्हाच त्या सायन्सली नाही गेलो आणि आर्टली नाही गेलो. नंतर मी सरला 15 ऑगस्टच्या मिरवणुकीत दिसलो. सर मला विचारायचे, कारण तू दिसत नाही म्हणे आता. सर म्हटलं मी सायन्स सोडून मी आर्टली असतो म्हटलं. आणि दुसऱ्या दिवसापासून आर्टले जाऊन बसलो. हा एक सरांचा किस्सा होता. आमचे वानखडे सर आहे, प्रत्येक पिरियडात आम्हाला विचारायची एनी डिफिकल्टी. डिफिकल्टी साऱ्या आमच्यापाशी होत्या, पण आम्हाला एकच पाठ झाला होतो, नो डिफिकल्टी.
सर आम्हाला प्रत्येकदा विचार, एनी डिफिकल्टी का? डिफिकल्टी ना आम्ही भरून होतो, परंतु आम्ही सरांना नो डिफिकल्टी म्हणत. आणि जसं मी लोकमान्यातून हुतात्मामध्ये गेलो, माझा मित्र होता मंगेश वाघ, तो हुतात्मातला होता आणि त्यानं मला पहिल्याच दिवशी जाण्यासरबद्दल माहिती सांगितली होती. असे कडक आहे म्हणे, असे मारते म्हणे, इंग्लिश शिकवते म्हणे आणि असे मारते म्हणे. मला जाण्यासरबद्दल काहीच माहित नव्हतं. मी सांगतो की मी बंद्या 11व्या वर्गात जाण्यासरचा पिरियड केव्हाच केला नाही. आणि एक दिवस मी असाच जाणेसरला त्या वर्गात दिसलो तर, अरे तू आर्टचा मुलगा इथं कसा म्हणे. मी म्हटलं, सर चुकून आलो, वही घ्यायची होती, तुम्ही काय सांगू का मी सायन्सचाच होतो म्हणून. म्हणून मला जाणेसरबद्दल माझ्या मित्राने एवढं का भीव दिलं होतं, म्हणून मी जीवनात माझ्या बाबालाही खूप भेलो. फक्त मी आता पाप व्हावं नाही आपल्या हातून एवढ्याच गोष्टीला भेतो. मी इतरत्र काही तुमच्यापुढं मांडणार नाही, मी तुमच्यातलाच आहे. कुठंतरी सेवा मंडळाचं कार्य मी आशिषदादा मोहोळ यांच्याकडे जेव्हा 11वी 12वीला राहायचो त्यांच्याचकडून मी हे या मार्गात आलो, कारण अत्रे बाबांच्या आश्रमात घडलो होतो. आणि त्यानंतर जर मला कोणी गुरु म्हणून लाभले असेल तर आशिषदादा आहे, बालुभाऊ डहाके आहे. त्याच्यानंतर पेटे सरनं आहे कसंही असो म्हणे वागून घेतलं संघ. आता 12 वर्ष झाले त्यांना आपल्या कार्यकारिणीत ठेवते आणि 6 वर्ष झाले तालुका सेवाधिकारी बनून ठेवलो. मी तुमच्यापेक्षा वेगळा कोणीच नाही, माझंही भरून आलेलं आहे. मी माझे दोन शब्द इथंच बंद करतो. जय गुरु.
आणि आता आपण उर्वरित कीर्तनाला सुरुवात करूया, अभंग घेऊया. या ठिकाणी आजच्या मिरवणुकीमध्ये जी मंडळ आली त्यांचे फक्त मी अर्ध्या मिनिटात नाव वाचून दाखवतो. श्री अनुसया माता भजन मंडळ आष्टी, श्री गुरुदेव महिला भजन मंडळ सिरसोली, रुक्मिणी माता भजन मंडळ खडकी, श्री गुरुदेव महिला भजन मंडळ पोरगव्हाण, श्री संत गोरोबा काका तथा गुरुदेव महिला पेठ अहमदपूर, श्री गुरुदेव सेवा मंडळ ठार, श्री गुरुदेव वैष्णवी माता महिला भजन मंडळ पोरगव्हाण, जय भवानी माता महिला भजन मंडळ सिरसोली यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन, स्वागत.